Jath तालुक्यातील खोजनवाडी गावातील पादघट्टी ते नाईक वस्ती येथील शाळेच्या विद्यार्थ्यांना व नाईक वस्तीतील ग्रामस्थांना गावात येण्यासाठी, शाळेला जाण्यासाठी चक्क करावा लागतो चिखलातून प्रवास. खोजनवाडी गावापासून नाईक वस्ती हे दोन किलोमीटर अंतरावरती आहे. येथील नागरिकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीला रस्त्याची मागणी करूनही रस्ता होत नाही. पावसाळा चालू झाली की गावात येण्यासाठी वस्तीतील ग्रामस्थांना व शाळकरी मुलांना भरपूर त्रास होतो. म्हणून ग्रामपंचायतीला अनेक वेळा रस्त्याची मागणी केली असता ती अद्याप पूर्ण झालेली नाही. ग्रामपंचायतीचे पादघट्टी ते नाईक वस्ती रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. नाईक वस्तीतील लोकांची एवढीच मागणी आहे की रस्ता लवकरात लवकर व्हावा व शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेसाठी व नाईक वस्तीतील नागरिकांना गावात जाण्यासाठी चांगला रस्ता व्हावा, अशी मागणी नाईक वस्तीतील नागरिकांची होत आहे. Bureau report, M J T V news, Jath.